बागलाण तालुक्यातील भुयाणे, करंजाड, अंतापूर, शेवरे शिवारात मेघगर्जनेसह अवकाळी पावसाने हजेरी लावली. दुपारी 4 वाजेपासून अचानक मेघगर्जनेसह पावसाला जोरदार सुरुवात झाली. अर्धा पाऊण तास वादळी वाऱ्यासह सुरू असलेल्या अवकाळी पावसाने बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यासह मांगीतुंगी, मुल्हेर, ताहराबाद परिसरात अनेक ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे काढणीला आलेल्या कांद्यासह गव्हाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा काढून उपटलेला शेतात पडला आहे, त्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही ठिकाणी वाऱ्यामुळे झाडही उन्मळून पडली आहेत. प्रतिक्रिया. सुलतानी संकटात सापडलेल्या बळीराजाला आता यावर्षी आसमानी संकटात पुन्हा एकदा तडाखा दिला आहे. काढणीला आलेला कांदा, गहू, आंबा या रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.